नमस्कार. सध्या सगळे दिवाळीची शॉपिंग करण्यासाठी बाहेर फिरत आहेत. आम्ही मात्र गेलो होतो शेताकडे, कारण आमचं शेतातलं कामच अजून झालेलं नाही. सध्या सोयाबीन काढायचं काम चालू आहे आणि जान्हवीचे बाबा सकाळी खूप लवकर शेताकडे आले होते, म्हणून त्यांचा डब्बा घेऊन आम्ही पण आलेलो आहोत. तर मी वांग्याचं भरीत, भाजी, वरण, चपाती, भात, शेंगा चटणी, लोणचं असं बरंच काही आणलं होतं. सगळ्यांनी मस्त जेवण केलं आणि इथे मनीमाऊ कशी बघत आहे बघा. तर इथे आमच्या चिक्कूच्या झाडाला आता छोटे छोटे चिक्कू लागलेले आहेत. मोठे झाल्यानंतर खूपच गोड आहेत ते चिक्कू. त्याच्यानंतर गाय इथे लांब बांधली होती, तर गाईकडे आम्ही आलो आणि या हिरव्यागार मस्त चिंचा लागल्या होत्या, त्या थोड्याशा तोडून घेतल्या. सोयाबीन आता वाळू घालायचं काम चालू आहे, तर तेच त्यांचं चालू होतं इथे सोयाबीन पसरवायचं ते. मग त्याच्यानंतर आम्ही आमच्या गावातल्या घरी आलो, जिथे जाऊबाई राहतात. त्यांनी मस्त असा इथे भजीचा बेत बनवला होता. मिरची भजी, बटाटे भजी सगळं काही बनवलं होतं. आणि बटाटा भजी कशी खायची आमची निकिता आम्हाला सांगत होती. तर सगळ्यांनी मस्त बटाटा भजीची पार्टी केली आणि त्याच्यानंतर शिवांशी खूप सारी मस्ती चालू होती आणि तो डान्स करत होता आणि माऊला व्हिडिओ करायला लावत होता. तर चला, कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा.